बिहारमधील विजयानंतर देशभरात भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या जल्लोषात पंतप्रधान नरेंद्र modi हे देखील सहभागी होणार आहेत. थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi दिल्लीच्या भाजप मुख्यालयामध्ये जाणार आहेत आणि तिथून आपल्या कार्यकर्त्यांसोबत ते संवादही साधणार आहेत. तत्पूर्वी पंतप्रधान मोदींनी ट्विट करत हा सुशासनाचा विजय असल्याचं म्हटलंय. तसंच भविष्यात बिहारची युवा शक्ती आणि नारी शक्तीला भरपूर संधी देणार असल्याचं मोदींनी ट्विट केलेलं आहे. तेव्हा या अगोदर देखील जेव्हा जेव्हा निवडणुका पार पडलेल्या होत्या, विविध राज्यातल्या असतील, देशभरातल्या निवडणुका असतील, ज्या ज्या वेळेला भाजपला यश मिळालेलं होतं त्या त्यावेळेला भाजपच्या या मुख्यालयामध्ये संध्याकाळी येऊन पंतप्रधान नरेंद्र modi यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत आणि देशवासियांसोबत संवाद साधलेला आहे. तेव्हा बिहारच्या या निकालांवर गृहमंत्री अमित शहांनी देखील ट्विट केलेलं आहे. व्होट बँकेसाठी घुसखोरांना पाठीशी घालणाऱ्यांना बिहारचं उत्तर, मतदार यादी सुधारणार का आवश्यक याचं बिहारनं उत्तर दिलं. विकसित बिहारवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांचा विजय असल्याचं शहा म्हणाले. बिहारच्या जनतेनं देशाचा मूड काय ते सांगितला. अमित शहांनी पंतप्रधान modi आणि कार्यकर्त्यांचं देखील अभिनंदन केलंय. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा हे आता अमित शहांच्या भेटीसाठी पोहोचले.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.